मंडळी नमस्कार. उत्तर पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील दावडी निमगाव येथील खंडोबाच्या चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि यानिमित्त मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. याच उत्सवाला मल्हारी मार्तंड देवाचा षडरात्र उत्सव सुद्धा म्हटलं जातं. यानिमित्त देवस्थान ट्रस्टच्या वतीने रोज सायंकाळी कीर्तन सेवेचं आयोजन केलं जात असून त्यानंतर महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रात चंपाषष्ठी उत्सव साजरा होत असताना दावडी निमगावला मात्र या उत्सवाचं वेगळेपण आहे. खंडोबा महाराष्ट्र, कर्नाटक आणि दक्षिण भारतात पूजला जाणारा लोकदेवता स्वरूपातील मार्तंड भैरवाचा अवतार मानला जातो. त्याचे मुख्य देवस्थान म्हणजे जेजुरी आणि राज्यभर विविध ठिकाणी सुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. खंडोबाच्या भक्तांसाठी वर्षातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी उत्सव. हा उत्सव हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला साजरा केला जातो. चंपाषष्ठीचा इतिहास काय ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात. पौराणिक काळात ऋषीमुनींना त्रास देण्यासाठी मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करण्यासाठी महादेवाने मल्हारी मार्तंडाचा अवतार धारण करून चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांचा वध करून विजय मिळवला. हे युद्ध मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्टीपर्यंत सहा दिवस चालले होते. तेव्हापासून या सहा दिवसांमध्ये खंडोबा गडावर विजय उत्सव साजरा केला जातो. यंदा एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत षडरात्र उत्सव साजरा केला जात आहे. खंडोबाची चंपाषष्ठी ही महाराष्ट्राच्या लोकपरंपरेतील पवित्र, उत्साही आणि भावनिक श्रद्धेची वारसा असलेली परंपरा आहे. हा दिवस लोकांना विश्वास देतो की अन्यायावर सत्य आणि भक्तीने विजय मिळतो. चला तर मग सर्वजण बोलूयात, येळकोट येळकोट जय मल्हार.
विजय भगत, निमगाव खंडोबा पुजारी भगत आहे. हे सप्त्याचं कारण फक्त चंपाषष्ठी ही देवाला जी हळद लागती ना, हळदीमध्ये म्हणजे देवाला हळद लागती. आता ह्या मूर्तीत ना ह्या ह्या खंडोबा आहे, हा खंडोबा, ही बानाबाई आणि ही माळसा आणि ही भैरवनाथ आणि ती जोगेश्वरी. आता ज्या वरच्या मूर्तीत तेच खाली मूर्ती. आणि हे स्वयंभू लिंग आहे, याच्यातून उत्पन्न झालं, हे स्वयंभू आलंय. आणि ज्या वेळेस बा शिकारी म्हणजे त्यावेळेस जंगल होतं, त्या टायमाला काय झालं, शिरडुका म्हणजे शिर्डीचा ना मेंढपाळ, त्याने काय झालं, ह्या जंगलामध्ये एक झाड होतं इथं आणि कुऱ्हाडीने गाव घातला. आजही पिंडीला पण आहे, तिथून भांडार पण येतोय. हा लिंग आहे, ह्या बा हा गाव आहे, हा
दाखवा व्यवस्थित हे करून.
हे बघा ना, हा गाव आहे, इथून भांडारा येत होता. ही आख्यायिका आहे, ही अकराव्या शतकामधलं मंदिर आहे. अकराव्या शतकावरती पण पुढं हे दीपमाळ आहे, तिच्यावर संस्कृतमध्ये पण लिहिलेलं आहे.